बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. दिनांक 13, 14 व 15 जानेवारी रोजी पिंपळनेर पानखेडा येथे आदिवासी एकता परिषदेतर्फे 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता कुंभमेळा सुरू होत आहे. या महासंमेलनात देश विदेशातून 7 ते 8 लाख आदिवासी बांधव उपस्थिती देणार आहेत. दिनांक 13 जानेवारी रोजी मंडप व धरतीपूजन करून कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. तर दिनांक 14 रोजी पिंपळनेर शहरातून आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारी ढोल पावरी नृत्यासह भव्य मिरवणूक पानखेडा येथे लाखो नागरिकांच्या उपस्थितीत पोहोचणार आहे. आदिवासी एकता परिषदेला युनोमध्ये 1992ला मंजुरी मिळून विश्व आदिवासी गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. तर आदिवासी संस्कृतीचा वसा व वारसा चालवण्यासाठी तसेच जल, जंगल, जमीन, पर्यावरण व संस्कृती जपण्यासाठी या महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. याआधी गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशात 31 वर्षापासून हा उत्सव साजरा केला जात आहे. यावर्षी महाराष्ट्रातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन साक्री तालुक्यातील पिंपळनेरपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या पश्चिम पट्ट्यातील पानखेडा या छोट्याशा गावात साजरे करण्यात येत आहे. या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी पूर्ण झाली असून विविध समित्या व त्या समितीचे कार्यकर्ते एक दिलाने काम करताना दिसत आहेत. या कार्यक्रमासाठी 16 एकर जागेत भव्य महामंडप उभारण्यात आला आहे. तर भोजन व्यवस्थेसाठी 7 एकर जागेत स्वतंत्र मंडप व्यवस्था करण्यात आली आहे. तर महिलांसाठी 100 सुलभ शौचालय व पुरुषांसाठी 75 सुलभ शौचालय बांधण्यात आले आहेत. तर 24 तास वैद्यकीय सेवा डॉक्टर जितेश चौरे, डॉक्टर राजेश वसावा, डॉक्टर विशाल वळवी, नाशिक येथील बिरसा मुंडा मेडिकल हबचे सर्व डॉक्टर, जिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर सुविधा देणार आहेत. तसेच विविध राज्यातून येणाऱ्या वाहनांसाठी पानखेडा गावाच्या पूर्वेस 15 एकर जागेत कार पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. तर पानखेडा गावाकडे पश्चिम पट्ट्याकडून येणाऱ्या वाहनांसाठी नवापूर रस्त्याकडे 15 एकर जागेत स्वतंत्र पार्किंग करण्यात आले आहे. तर टू व्हीलरसाठी गावाजवळ 2 एकर जागेत स्वतंत्र पार्किंग करण्यात आली आहे. तसेच 10 एकर जागेत आदिवासींनी बनवलेल्या वस्तू तसेच आदिवासींनी पिकवलेले धान्याचे स्टॉल व ओपन स्पेससाठी ही जागा देण्यात आली आहे. 3 दिवस भोजन व्यवस्था 24 तास सुरू राहणार आहे. पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र नळ योजना व 20 पाण्याचे टँकर तयार ठेवण्यात आले आहेत. स्वतंत्र लाईट जनरेटरची व्यवस्था करण्यात आली आहे. या आदिवासी कुंभ मेळाव्यास कर्नाटक, तामिळनाडू, झारखंड, छत्तीसगड, बिहार, मध्य प्रदेश, दिल्ली, आसाम, मणिपूर, मेघालय, अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश, नागालँड, गोवा तसेच विदेशातून America, Australia, South Africa, New Zealand येथील लोकप्रतिनिधी या कार्यक्रमास मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आदिवासी संस्कृतीचे जतन करून एकतेचा संदेश देण्यात येऊन विविध ठराव पारित करण्यात येणार आहेत, अशी माहिती आदिवासी एकता परिषदेचे संस्थापक साहित्यिक कवी सामाजिक नेते दारू सोनवणे, आदिवासी एकता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शांतिकर वसावा, डॉक्टर मोहन गावित, इंजिनियर जेलसिंग पावरा, आदिवासी सांस्कृतिक विभाग प्रमुख धर्मेंद्र बोरसे, डॉक्टर महेश मोरे, श्रीमती डॉक्टर प्रतिभा चौरे, आदिवासी एकता परिषदेचे आयोजक डोंगरभाऊ बागुल, प्रेमचंद सोनवणे, इंजिनियर भोये, मांगीलाल गांगुर्डे, परिषदेचे तालुका अध्यक्ष गणेश गावित, तालुका तुकाराम बहिरम, अनिल गायकवाड, संजय ठाकरे यांनीही पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी कार्यक्रमाच्या जागेला बागलाणचे आमदार दिलीप मंगळू बोरसे, शिवसेनेचे डॉक्टर तुळशीराम गावित यांनी आज भेट दिली व मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे, पिंपळनेर पोलीस ठाण्याचे API Kiran Barge, PSI Vijay Chaure यांनी ही जागेची पाहणी केली व सर्व पोलीस बंदोबस्त व या ठिकाणी देण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रेमचंद सोनवणे यांनी केले, तर सूत्रसंचालन तुकाराम बहिरम यांनी केले व आभार मांगीलाल गांगुर्डे यांनी मानले.
गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, दादरा नगर हवेली के साथी तो आ ही रहे, लेकिन अलग अलग राज्य जैसे कि तमिलनाडु, कर्नाटक, आंध्र प्रदेश, उड़ीसा, झारखंड, छत्तीसगढ़, मेघालय, मणिपुर, आसाम, त्रिपुरा और हिमाचल प्रदेश, दिल्ली जैसे अलग अलग पूरे देश के राज्य से जो मेहमान है ये सम्मेलन में पधार रहे हैं। और साथ में जो विदेश से भी हमारे कई साथी ये सम्मेलन में आमंत्रित है और आ रहे हैं। जैसे कि यूएनओ जो है, यूनो, यूनाइटेड नेशन से हमारे दो सदस्य, जो आदिवासियों का कमेटी है, आदिवासियों की कमेटी जिसको Permanent Forum for the Indigenous People बोला जाता है, उसके दो सदस्य भी इस सम्मेलन में आ रहे हैं। एक सदस्य ईरान से है हेनी मोगानी और दूसरे जो नेपाल से है हमारे फुलमन जी चौधरी, वो इस सम्मेलन में आ रहे हैं। उसके साथ साथ south Africa, New Zealand, America, Australia जैसे अलग अलग देशों से भी प्रतिनिधि यहाँ पे आ रहे हैं। तो ये बहुत बड़ी संख्या, बहुत बड़ी मात्रा में लोग यहाँ पे आके आदिवासी एकता परिषद की जो विचारधारा 32 सालों से पूरे देश में फैला रहे हैं हम, ये जो विचारधारा है, ये विचारधारा आने वाली पीढ़ी, मात्र आदिवासी नहीं पर किंतु आने वाली पीढ़ी और प्रकृति को हम कैसे सुरक्षित रख सके, उसके साथ साथ हमारी पहचान और संस्कृति को कैसे बचा सके और एक मनुष्य तत्व का विकास हो, इसीलिए ये सम्मेलन होने जा रहा है। तो इस सम्मेलन में अलग अलग राज्यों से जो साथी आ रहे हैं, हम सबका स्वागत करते हैं और बड़ी संख्या में आप ये सम्मेलन में पधारे और ये सम्मेलन में जो विचार आप लेके जाए, इसीलिए आपको सबको हम आमंत्रित करते हैं। सबको फिर दूसरी बार आपकी जय, जय जोहार।
तो आहे.
या कार्यक्षेत्रातली सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व बिगर आदिवासी भागातले असे मिळून आपापला वाटा तो आर्थिक आणि धान्य रूपाने या ठिकाणी बोलल्याबरोबर येऊन पडतो आहे. मला चिंता होती, मंडपचा खर्च कसा दिला जाईल. काही फक्त एवढं पाहतात हे अधिवेशन कसं यशस्वी होणार नाही, परंतु हे अधिवेशन यशस्वी होईल. आणि आम्ही पहिल्याने प्रार्थना करतो, उद्घाटन या धरती मातेची पूजा करतो पहिल्याने, ज्या धरती मातेने आम्हाला या ठिकाणी जीवन जगण्यासाठी सर्व उपलब्ध करून दिलेलं आहे नैसर्गिकरित्या, तर आम्ही पहिल्याने पूजा करतो आणि प्रार्थना होते, प्रार्थना केली जाईल, सर्व उभे राहतात, प्रार्थना केली जाते आणि मग कार्यक्रमाला सुरुवात होते. प्रार्थना झाली नाही तर आम्ही खाली.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील पानखेडा इथं आयोजित करण्यात आलं. या संमेलनाची पाहणी करण्यासाठी एक या समाजाचा लोकप्रतिनिधी म्हणून, ज्या समाजाने आम्हाला 40 वर्षापासून लोकसेवेची जी संधी दिली, त्या संधीच्या माध्यमातून पुन्हा या महासंमेलनाच्या पाहणी करण्यासाठी मी इथं आलो. इथं आल्यानंतर आमचे ज्येष्ठ नेते डोंगरभाऊ बागुल यांच्या संकल्पनेतून आमच्या आदिवासी एकता परिषदेचे जवळजवळ आम्ही 40 वर्षापासून आम्ही कार्यकर्ते आहोत. त्या कार्यकर्त्याच्या रूपाने आम्हाला भरपूर काही समाजाने दिलं, म्हणून समाजाला पुन्हा आपल्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी समाजाला, पूर्ण भारतातल्या सर्व आदिवासी समाजाला आणि पूर्ण जगातल्या सर्व समाजाला एकत्र आणण्याचं काम आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून होत असतं. आणि ही एकता परिषद ज्या धुरंधर महात्म्यांनी मांडणी केली असेल, पहिले त्या मांडणीला आमच्यासारख्या आमदाराला किंवा लोकप्रतिनिधीला पहिले मी त्यांना नमन करतो की त्यांना जे सुचलं की आदिवासी एकता परिषद ही आपल्या भारतात आणि प्रामुख्याने जगाच्या नकाशावर आली पाहिजे आणि त्या जगाच्यावर नकाशावर आणण्याचं काम या एकता परिषदेच्या माध्यमातून होत असताना आज आम्हाला पुन्हा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हा योग आला. प्रामुख्याने सर्व आदिवासी समाजाला, महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी समाजाला, पूर्ण
एक है।
आदिवासी एकता जिंदाबाद! आदिवासी एकता जिंदाबाद! प्रकृति की सुरक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। संविधान की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। संविधान की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। अमोखा! अमोखा! आदिवासी एकता जिंदाबाद! आदिवासी
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.